काहीतरी सिरियस मॅटर झाला इकडे. भावांनो, एक्सप्रेसवेवरती आहेत. मला सगळ्यात जास्त पुण्याचं काय आवडत असेल. टाटा टाटा बोलून काटा काढला माझा गेलं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण जातोय माऊलीच्या दर्शनाला, म्हणजेच ज्ञानेश्वर माऊलीच्या दर्शनाला Alandi. तर आज आळंदीला जाण्याचा कार्यक्रम झाला, कारण की काल मी माझा फर्स्ट व्लॉग टाकला. काल फर्स्ट व्लॉग टाकला आणि आज म्हटलं की माऊलीच्या दर्शनाने सुरुवात करू. तर Ramkrishna Hari. पेरू पिल्लू. तर हा आलाय आमचा ऋषी.
रोम रोम भाइयों.
ठीक आहे, सत्कार तुमचा. नारळ बिरळ देऊ एखादं. चल लवकर, टाइमपासची दुकान, टाइमपास झालाय नुसता. हा मोरया. चला, Ramkrishna Hari, let's go. मित्रांनो, 7:23 झालेत. परफेक्ट 7 वाजता इथे आलेलो मी. विचार केलेला सकाळी सकाळी लवकर इथून निघू आणि सगळं ट्रॅफिक बीट करून पुढे जाऊ. Let's see. आता या गडबडीमध्ये मी माझा वायझरसुद्धा क्लीन करायचा विसरलो आहे.
5 minutes later.
मित्रांनो, जस्ट रिअलाइज की कॅमेऱ्याच्या बॅटरीज घरी राहिल्यात. शिट. आपल्या दिवसाचा पहिला सिग्नल तो सुद्धा आपण घरी जाताना लागला. आता चाललोय घरी, कारण की मी विसरलोय बॅटरीज. कधीतरी असं झालं पाहिजे यार की वेळेत निघालोय. बट नो वरीज, बॅटरी नसतील तर मजा नाही येणार पुढे. सारखं मला याला काढा, चार्ज करा, मग वापरा. त्याच्यापेक्षा बेस्टच आहे बॅटरी कॅरी करणं. तर तुम्हाला भेटतो डायरेक्टली बॅटरीज घेऊन.
1 hour later.
मित्रांनो, we got the batteries आणि त्याच्यासोबत मम्मीच्या शिव्याही पडल्या. मला वाटलेलं मी शूज घालेपर्यंत बॅटरी अजून थोड्या चार्ज होतील, तुम्हाला मध्ये कुठे चार्जिंगला लावायची गरज नाही आहे. बट नंतर उशीर झाला आणि ऋषीला सुद्धा पिक करायचं होतं, तर बॅटरीज विसरून गेलो.
शाबाश बेटा.
Good morning. काय सीन वाटतं, एकदम मस्त. सगळा स्मॉग बघा ना, धुकं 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 झालंय नुसता. पोल्युशन, स्मॉग, नुसता स्मॉग. इथे ट्रॅफिक भेटणं मॅन्डेटरीच आहे. जर इथेच एवढं ट्रॅफिक मला भेटतंय तर पुढे काय होणार आहे? तर मला I don't know दिसतंय की नाही, पण पुढेपर्यंत सगळ्या ट्रक्स वगैरे सगळं आहे. तसं मला काय अर्जंट नाही आहे की मला तिथे पोहोचून काही काम आहे वगैरे. आरामशीर मला माऊलींचं दर्शन घ्यायचं आहे. एक दिवस इथे राहणार आणि दुसऱ्या दिवशी उद्या येणार आहे, तर आरामशीर आपण जाऊ शकतो. किती सुंदर व्ह्यू दिसतोय. I know fog नाही आहे, सगळं पोल्युशन आहे, बट स्टील सुंदर दिसतंय. पळस्पे फाटा.
Let's go, let's go. एवढा वाईट नाहीये रे मी, अशा गोष्टी नाही टाकणार, नको टेन्शन घेऊ.
Flashback.
दहशत. काल तो तुझा फायर ब्रिगेड वाला कुत्रा तुझ्या मागे लागला होता, तुला काय दहशत आहे रे?
गजब बेइज्जती है।
खूप चुकीच्या टायमिंगला मी कॅमेरा तिकडे लावलाय. किती सुंदर दृश्य आहे, काय रोड आहे, काय दिसतंय, काय डोंगर आहे, काय झाडी आहे.
हमें तुम्हारे लक्षण बिलकुल ठीक नहीं लग रहा है, तुमसे ना हो पाएगा।
तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगत होतो माझ्या व्लॉगबद्दल, तर तो व्लॉग मी केलेला शूट I guess 25 सप्टेंबरच्या नंतरच, कारण की 25 सप्टेंबरला माझा कॅमेरा आला, त्याच्यानंतर 2 दिवसांनी माझा माउंट आला आणि नंतर मग मी त्या सॅटर्डेला मी राईडला गेलो कुरुक्षेत्र, तेव्हा शूट केलेला. आणि मेन गोष्ट म्हणजे त्याला एडिट करायला मला एक महिना लागला एडिट करायला. आणि you guys won't believe, सप्टेंबरमध्ये मी शूट केलेला, म्हणजे मी ऑब्व्हियसली एडिटिंग शिकतच होतो तेव्हा. अपलोड केली आहे व्हिडिओ, जर बघितली नसेल तर बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतो. My first vlog. ही बस धूर मारते की मस्करी करते? शिट, नुसता काळा धूर. भाई साहाब, हा माझा गिअर व्हाईट होता, व्हाईट त्या बसच्या धुळेनं काळा झाला आहे. माझे ग्लव्ज व्हाईट होते, हे माझं हे सगळं व्हाईट होतं, हे सगळं ब्लॅक झालं का, एवढा धूर होता त्या गाडीमध्ये. छी छी. मित्रांनो, इथून पुढे खूप मस्त रोड चालू झाला आता. इथून पुढे एकदम हेवन आहे. गाडी चालवताना हमेशा फोकस, लेन चेंज करायचे तरी सुद्धा इंडिकेटर द्यायचा, रस्त्यावरती लक्ष द्यायचं, कोण कुठून येतोय आरशामध्ये बघत राहायचं, विषय संपला. That's it, as simple as that. आणि इंटरसेक्शन बघायचे, कारण की आता हा जो रोड आहे टेम्पटिंग आहे खूप. टेम्पटिंग म्हणजे की इथे वाटतं पळवावीशी गाडी, बट बघा इथे रोड साईड बघा, आता इथे पुढे हे आहे, मला इथे दाखवलं की स्पीड ब्रेकर आहे, तर मी स्लो झालो. हे सगळे प्रिकॉशन्स घ्यायचे असतात. बघा इथे इंटरसेक्शन होता, मला तिथे बोर्ड अगोदरच दिसलेला, इज्जतमध्ये स्लो, ब्रेक्सवरती हात, संपला विषय.
भाई ने बोला करने का तो करने का.
आता पाठीमागे एक कपल आहे, I don't know, म्हणजे कपल म्हणजे एक मुलगा आणि मुलगी आहेत. त्यांनी मस्तपैकी गाडी त्यांची डिस्कवर आहे, त्यांचे गिअर्स बघा, पूर्ण प्रॉपर दोघांनी हेल्मेट घातला आहे. नी गार्ड वगैरे आहे, एल्बो गार्ड आहे, ग्लव्स घातलेले आहेत. तर असं आलं पाहिजे राईडला येताना. हे बघा, आपल्या साईडनंच चालले जातात. हे बघा, आणि डिस्कवरची सीट एवढी लांब आहे की ती मुलगी कम्फर्टेबली बसली आहे, तिच्यामध्ये बॅग ठेवली आहे आणि त्याच्यानंतर पुढे मुलगा आहे. वाव. जर खोपोलीवरून जात असाल तर इथे या, त्या काकांचा वडापाव नक्की ट्राय करा. त्या मेन रोडलाच आहे, चामुंडा इलेक्ट्रॉनिक्स अँड हार्डवेअरच्या एक्झॅक्ट अपोजिटला आहे. वडापाव नक्की ट्राय करा. आणि वडापाव जर खाल ना तर त्यांची ही जी चटणी ना हिरवीवाली, ती ट्राय करा. भेटतं तुम्हाला आता वडापाव खाऊन डायरेक्ट गाडीवरती.
5 minutes later.
9:38 झालेत. जय शिवराय महाराज. आणि आपण आलोय आता खोपोलीमध्ये, एंटर केलेलं आहे आपली फेवरेट प्लेस. मठ हे फेवरेट असण्याचं कारण एकच आहे, रोड खूप सिनिक आहे. तिकडे जाऊन मला एकदम वेगळाच आनंद, शांती, खूप मस्त वाटतं. आणि जेवणसुद्धा फ्रीमध्ये भेटतं तिथे. लोणावळा 12 किलोमीटर, खंडाळा 8 किलोमीटर. काहीतरी सिरियस मॅटर झाला इकडे. बापरे, आपण इकडून हो, त्या पोलीसवाल्याने इकडून जा बोलला ना जा, त्या पोलीसवाल्याने तर इकडे हाकललं. हा ना, हा जातो एक्सप्रेस वेला इथून आणि आपल्याला वरती जायचं आहे. त्या पोलीसवाल्याने इकडून टाकलं आपल्याला. I don't know. चल जाऊ, चल बघू. एवढे सगळे जात आहेत तर हे काय करतील, वापस थोडी येतील. भावांनो, एक्सप्रेसला पण गर्दी आहे. वाव, व्ह्यू बघ भावांनो. एक्सप्रेस वे वरती आहेत. अर्धा तास झाला, दुसऱ्या गिअरच्या पुढे गाडी गेली नाही बघा. आता एवढी जागा मोकळी भेटली तिसरा गिअर टाकायला आणि काहीतरी बोलायला व्हिडिओवरती. पुणे 73, लोणावळा 8. काश हम भी इस एक्सप्रेस वे का मजा अलग वे में उठा पाते, बट ठीक है. ब्रेक घेतलेला, पूर्ण काळात दिसतोय मी. ब्रेक घेतलेला, पेट्रोल टाकलं, आता इथून निघू. लोणावळामध्ये आहेत आपण आता. वाजले 10:50. मस्त ब्रेक घेतला, फोटो वगैरे काढले. फोटो इंस्टाग्रामवरती टाकेल, बघा तुम्ही चेकआउट करा इंस्टाग्रामवरती.
मॅप बघायला थांबलेलो. इथून पण एक रस्ता जातो, तो देहूवरून जातो आणि हा रस्ता जो आहे सरळ पिंपरी चिंचवड म्हणजे पुण्याच्या बाहेरून जातो. आता राहिलं आहे Alandi इथून 31 किलोमीटर्स आणि आपल्याला 9 किलोमीटर स्ट्रेटच जायचं आहे, तर no issue. Dehu road 5 kilometre straight. Traffic traffic traffic. मित्रांनो, आलो आपण देहूमध्ये. मला सगळ्यात जास्त पुण्याचं काही आवडत असेल तर स्पीड ब्रेकर बघा ना, वरती स्ट्रेट then down, मस्त आहे ते. नंतर मुंबईमध्ये आहेत असे डोंगर बनवलेले. भाई साहब, किती वेळा गाडी घासते, किती वेळा ठाप ठूप इकडे तिकडे. तर मित्रांनो, आपण आलोय आता मोशीमध्ये. मोशीमध्ये लागलाय आपल्याला ट्रॅफिक. मित्रांनो, मोशीवरून आता राईट घेतलाय, आता चाललो देहू फाट्याला. आता हा रोड काय आपल्याला सोडायचाच नाही आहे, स्ट्रेट जायचंय.
One eternity later.
दाबू नको, मारते ती.
उघड ग. तिथे नाही धरायचं पिलू.
हा मम्मी.
वा पिंक. अरे थांब, तसं नको, त्यांना खाऊ दे, ते स्वतः खातील, तू चारू नको.
नको, बंद नको करू पिलो.
हो हो हो, वाव, ते बघ पाणी बघ, इंद्रायणी नदी आहे मित्रांनो, खूपच सुंदर यार, मस्त दिसत होता ना. हा. तर ऑफिशियली आपण आलोय आता वडापाव.
इस काम के लिए तो वक्त ही वक्त है.
5 minutes later.
हा आहे वडगाव रोड. आता आम्ही चाललोय माझ्या रिलेटिव्हकडे आणि तिथून मग आम्ही फ्रेश होऊन जाऊ मंदिरामध्ये. मालदार पार्टी दादू.
काय?
ई कर, ई कर ना, ई कर ना. हा, असंच असंच होतं, गोळ्या खात जा, गोळ्या खाल्ल्यावरती नाही होणार असं.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
मित्रांनो, माझा कॅमेरा बघून जानू मला बोलते की तिच्याकडे पण कॅमेरा आहे. या होलमधून बघायचं.
दिसणार नाही, पण त्याच्यातून दिसणार नाही.
अच्छा, ओके, नाईस. हे बघा, आपल्यापेक्षा भारी आहे प्रोजेक्टर याच्यामध्ये. हा, याचं वा.
1 hour later.
आता वाजले 10 आणि आम्ही निघालोय. कुठे निघालोय?
माऊलींच्या मंदिराकडे.
माऊलींच्या दर्शनाला.
थंडी खूप आहे, काळजी घ्या.
ही एक गाडी जाणार आणि ती एक गाडी जाणार, दोन.
भेटतो तुम्हाला मंदिरामध्ये. लो आपण माऊलीच्या मंदिरापाशी. इथे हनुमंतरायाचं मंदिर आहे आणि इथून आतमध्ये जर गेलो आपण तर इथून माऊलीच्या मंदिराकडे रस्ता जातो.
अद्भुत नजारा है इधर.
ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी मंदिर. मित्रांनो, डेकोरेशन तर बघा कसलं भारी वाटतंय. Ramkrishna Hari. आम्ही आता हैबत बाबांच्या इथे. तर हे ज्ञानेश्वर महाराजांचे शिष्य होते. कार्तिक एकादशीचं डेकोरेशन आणि खरे फुलं आहे त्याच्यावरती लावलेले. आता सध्या तरी खराब झाले. बाहेर एंट्रन्सला जे फुलांचं हे होतं ना ते तसंच ठेवलंय, मस्त दिसत होतं एकदम. वाव.
अरे हे घे.
अरे हे बघा विठ्ठल रुक्माई, वाव, खूपच सुंदर. तरी सुद्धा गर्दी बघा एकदम बारीमधून वरतून सेकंड फ्लोअर फर्स्ट फ्लोअरवरून गर्दी येते. आणि हा बघा सोन्याचा कळस आहे वरती, सोन्याचा कळस. ज्या लोकांचे कार्तिकी एकादशीमध्ये दर्शन नसतील झाले ना ते लोक सगळे आले जातात इथे. भरपूर गर्दी आहे. इकडे मंदिर आहे, इथे शिव मंदिर आहे आणि इथून आपल्याला बारीला लागायचं आहे. तुम्ही कार्तिक एकादशीला आला असता तर ह्या लाईनमधून फिरून पूर्णपणे वरती जायचं, फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअर, आणि मग मंदिरात जायचं आणि मग दर्शन घ्यायचं.
माऊली माऊली.
माऊली माऊली. हे बघा ह्या अशा लाईन्स आहेत इथे. इथपर्यंत आलो एक्सप्रेस वेने एकदम. आता इथून पुढे मित्रांनो आलोय आम्ही, पण गर्दी बघा किती आहे. तिथे समोर एंट्रन्स आहे. मस्तपैकी हवा खातोय, गार लागतंय, मस्त वाटतंय सुंदर.
हा इकडे
आता मेन आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाणार आहे. दर्शन झालं आमचं मस्त एकदम, खूपच छान यार. म्हणजे असं माऊलींचा चेहरा मुकुट वगैरे लावलेला जर मस्त दिसत होता एकदम. व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला बट नाही झालं. चिटिंग करत होतो तर माऊलीने शिक्षा पण दिली. थोडासा स्टेप्स होत्या खाली, मला लक्षच नव्हतं, सटकलो, लागला नाही बट. मुक्तामाई माऊलींचं दर्शन केलंय, त्या सिद्धेश्वराच्या दर्शनाला लाईन आहे.
म्हणजे समाधी जीर्ण होणार.
हे सिद्धेश्वराचं मंदिर इथूनच, हे जे पावलं दिसले इथूनच ज्ञानेश्वर माऊलींनी समाधीला आतमध्ये गेलेले समाधी घेण्यासाठी. त्याच्यामुळे तिथे जे पाऊल आता दाखवलं ना ते पाऊल तिथे आहे. आणि हे मंदिर सिद्धेश्वराचं. दर्शन झालंय आमचं. आणि असं बोलतात की दर्शन झाल्यानंतर सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये येऊन बसायचं जरा वेळ, तिकडचे जे पॉझिटिव्ह वाईब वगैरे आहे ना ती आपल्यामध्ये येते. काय बघतोय? अरे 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 अरे, चला टाटा.
Tata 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 Tata.
ते टाटा टाटा बोलून काटा काटा माझा ऐक लय जोरात लागलो. ऐक,
क्या गुंडा बनेगा रे तू?
देवाने शिक्षा दिली आहे. माझ्याकडे आलायस की फोटोचा व्हिडिओ काढायला आला, व्हिडिओ काढायला आलायस. मी बोललो ना की मस्तपैकी एकदम छान दिसते मुकुट वगैरे मूर्ती. तर हे बघा तिकडे व्हिडिओ नाही काढली बट इथे. चल रे साईडो, बघा साईडो. बघा आपण चाललो अजान बागमध्ये. वा, हे ज्ञानेश्वर महाराजांच्या काळापासूनचं झाड आहे आणि यालाही आलिंगन करू. चला इथे पारायणाला येतात लोक. मित्रांनो झाले दर्शन आता. आणि हे बघा आमचे छोटे रायडर आणि हे मोठे रायडर. आम्ही चाललोय घरी आता वापस. गर्दी होती थोडी बट ठीक आहे, मजा आली. चांगली मस्ती मजा करत दर्शन झालं माऊलींचं. खूप मस्त दर्शन झालं यार. म्हणजे एकदम फर्स्ट टाइम मी असं माऊलींची जी त्यांचा जो फेसची जी मूर्ती आहे ना तेव्हा एकदम I to I लेवलला होती. मस्त मजा आली, भारी दर्शन झालं. ठीक आहे, भेटूया आता उद्या. आता तरी झाला आजचा day end. Good night, bye bye.
मज़ा आया। और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ।